एम एन टीच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. रोजच्या प्रमाणे परत एका महत्त्वपूर्ण विषयावर आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, भारताचं जे एक द्वंद्व आहे, भारताचा इतिहास जो आहे हा क्रांती प्रतिक्रांतीचा इतिहास आहे असं बाबासाहेबांनी बरेचदा आपल्या साहित्यातून, भाषणातून व्यक्त केलेला आहे. दोन विचारधारा, एक समतावादी विचारधारा आणि दुसरी मनुस्मृतीची मान्यता असणारी किंवा मनुस्मृतीचं वर्चस्व मान्य करणारी आणि स्थापित करणारी अशी विचारधारा, ज्याला आम्ही विषमतावादी व्यवस्था म्हणतोय किंवा विषमतावादी विचार असं म्हणतोय. हा जसा सामाजिक क्षेत्रात आहे, धार्मिक क्षेत्रात आहे, तसाच साहित्य क्षेत्रात सुद्धा आहे. आणि म्हणूनच साहित्य क्षेत्रामध्ये दोन प्रवाह आपल्याला बघायला मिळतात. एक अखिल भारतीय मराठी साहित्य आणि दुसरं फुले आंबेडकर साहित्य. या दोन्ही साहित्यांची आणि त्यांच्या प्रवर्तकांची किंवा मान्यता प्राप्त असणाऱ्या कार्यकर्त्यांची स्वतंत्र अशी अधिवेशने होत असतात. सुरुवातीला विद्रोही साहित्य संमेलन धारावीला झालं आणि त्या धारावीच्या विद्रोही साहित्य संमेलनामध्ये आमच्या बहुजन साहित्यकारांनी अशी भूमिका घेतली की ज्या साहित्यामध्ये किंवा ज्या साहित्य संमेलनांमध्ये बहुजनांचं प्रतिनिधित्व नाही आहे किंवा बहुजनांच्या कलागुणांना वाव नाहीये, साहित्याला वाव नाहीये, ते आम्ही मान्य कसं करायचं? कारण त्यावर आपल्याला कल्पना आहे की करोडो रुपये खर्च होतात आणि म्हणून आपली एक पर्यायी व्यवस्था व्हावी असं बहुजन साहित्यिकांना वाटलं आणि त्यांनी एक स्वतंत्र अशी स्वतःच्या बलावर एक साहित्य परिषद, साहित्य संमेलन व्हायला लागली. आणि आज रोजी गावखेड्यात सुद्धा याचं लोण पसरलेलं आहे की आम्ही वेगळे आहोत. का वेगळे आहोत? कारण तुम्ही आम्हाला स्वीकारलं नाही आहे. बाबासाहेबांनी सुद्धा ही भूमिका घेतली होती एकोणीसशे एकोणीसला, जेव्हा साऊथ बरो कमिशन भारतात आलं. साऊथ बरो कमिशनच्या समोर बाबासाहेबांनी आपली कैफियत मांडली की जसे इतर धर्मीय म्हणजे ज्याला आपण अल्पसंख्याक म्हणू, धार्मिक अल्पसंख्याक, हे जसे वेगळे आहेत त्यांना तुम्ही जसे अधिकार दिलेले आहेत, इथला अस्पृश्य सुद्धा हा एक वेगळा आहे या हिंदू धर्मापेक्षा. कारण जर तो वेगळा नसता तर यांना पाणी पिण्याचा अधिकार असता, यांना नोकरीचा अधिकार असता, यांच्यासोबत मानवतेचे व्यवहार झाले असते आणि ते होत नाहीत. याचं कारण आम्ही हिंदू नाही आहे.
साहित्याच्या माध्यमातून आमच्या साहित्यिकांनी कविता, कथा, लेख जी जी माध्यमं मिळतील प्रचार प्रसाराची, जनसंवादाची, त्या माध्यमातून त्यांनी आपल्या वेदना, आपल्या संवेदना जगाच्या पटलावर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, जगाच्या वेशीवर टांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, हे द्वंद्व आजही कायम आहे, उद्याही कायम राहील, ते कालही होतं. या द्वंद्वाविषयी आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत अनिल भालेराव सर मुंबईवरून जुळलेले आहेत. अनिल भालेराव सर हे साहित्यिक आहेत, बरीच सरांची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत, कवी आहेत, हळव्या मनाचा लेखक आहे, साहित्य समाजाचं भान असलेला एक माणूस म्हणूनही त्यांनी आपली एक ओळख निर्माण केलेली आहे. सर, खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. अतिशय महत्वाच्या विषयाला आज आपण हात घालतोय की जे प्रस्थापितांचं साहित्य संमेलन होतात किंवा परिषदा होतात आणि बहुजनांच्या, ज्याला आम्ही फुले आंबेडकरी, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर जे साहित्य निर्माण होते, यांच्यामधल्या या दोन संघर्षाचा आजचा विषय आहे. तेव्हा आपण या विषयाच्या अनुषंगाने किंवा या विषयाकडे आपण कसं बघताय, हे दोन जसे विचाराचे प्रवाह आहेत तसे साहित्याचे प्रवाह निर्माण होत झालेले आहेत, तेव्हा या दोन प्रवाहाकडे, या दोन प्रवाहाचं आपण कसं विश्लेषण करताय? भालेराव सर.
आत्ताच आपले गावंडे सरांनी सांगितलं की जसे आमचे धार्मिक, राजकीय, सामाजिक प्रवाह आहेत, तसेच साहित्याचा सुद्धा आमचा एक प्रवाह आहे. आणि इथला प्रस्थापित वर्ग आणि विस्थापित वर्ग म्हणजे एक स्वस्थ वर्ग, एक अस्वस्थ वर्ग, दोन वर्ग आपल्याकडे आहेत. एक आहे स्वस्थ आणि जो आहे अस्वस्थ. की जो स्वस्थ वर्ग आहे तो सुखाची कल्पना मांडतोय आणि दुसरा जो अस्वस्थ आहे, या देशातला जो शोषित आहे, पीडित आहे, कामगार आहे, शेतकरी आहे, स्त्री आहे, हा सगळा जो वर्ग आहे हा अस्वस्थ वर्ग आहे, ज्यांना या व्यवस्थेने नाकारलं आहे. आपण जर इतिहास बघितलं, इतिहासात बघितलं, यापूर्वी सुद्धा अठराव्या शतकामध्ये महात्मा फुलेंनी, म्हणजे अठराशे नव्वद ची घटना आहे, त्या काळामध्ये मराठी साहित्य संमेलन भरत होती आणि या सगळ्या मराठी साहित्य संमेलनामध्ये तत्कालीन ब्राह्मण हे अध्यक्ष, निवेदक, लेखक हे सगळे होते. आणि त्यावेळी महात्मा फुलेंनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे की ज्या मराठी साहित्यामध्ये शोषित, वंचित, शूद्र, अतिशूद्र यांच्या व्यथा आणि कथा, दुःख मांडत नाहीये, अशा साहित्याला मी नाकारतो आणि अशा साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मी नाकारतो. तिथून ही सुरुवात होते. म्हणजे मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात ही जरी अठराव्या शतकात सुरू झाली असली तरीही याला बंडखोरपणे उत्तर देणारे आमचे पहिले प्रणेते आहेत ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांनी हा विचार त्या ठिकाणी मांडला आहे. वेळोवेळी असं घडलेलं सुद्धा आहे की यापूर्वी सुद्धा बुद्ध काळामध्ये बुद्ध काळामध्ये सुद्धा जे मोठे मोठे आपण त्याला म्हणतो संगती व्हायच्या, या संगती म्हणजे काय, हे सुद्धा महासंमेलन होती, ही सुद्धा साहित्य संमेलन होती. त्या ठिकाणी तथागत बुद्धांचा एक सुंदर असा संदेश आपणास मी देऊ इच्छितो. जेव्हा एक भिक्खू तथागत बुद्धांकडे गेले आणि सांगितलं की तथागता, जे वज्जी लोक आहे या वज्जी लोकांवरती विजय कसा मिळवता येईल, तेव्हा तथागत बुद्ध म्हणाले होते की जोपर्यंत वज्जी लोक एकत्र येतात, संमेलन घेतात, चर्चा करतात, तोपर्यंत वज्जी लोकांवरती कोणीही गुलामी लादू शकत नाही किंवा त्यांना जिंकू शकत नाही. म्हणजे हा जो वारसा आहे, एकत्र येणं, विचार करणं आणि आपले जे साहित्य आहे त्याविषयी परिसंवाद, त्याविषयी उहापोह करणं हे गरजेचं आहे. म्हणून आजही ती गरज आहे. म्हणजे बुद्धांच्या काळापासून आतापर्यंत जो वर्ग आहे, एक आहे प्रस्थापितांचा, दुसरा आहे विस्थापितांचा. आणि हे सत्य आहे की आजपर्यंत जेवढे पण मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले असतील ते सगळे ब्राह्मण झाले. आणि हे सगळे स्वस्थ साहित्य, स्वस्थ म्हणजे कसं, श्रावण मासी हर्ष मानसी, म्हणजेच काय, यांची पोटं भरली आहेत, त्यांना खायला प्यायला मिळतंय, त्यामुळे ते हा चंद्र हा सूर्य मांडतायत.
जी.
पण आमच्या बहुजनांच्या ज्या व्यथा आहेत, ज्या वेदना आहेत, त्या साहित्यात त्यांनी कधीच मांडलेलं नाही. म्हणून आम्हाला मराठी साहित्य संमेलन या साहित्य संमेलनाला आमचा विरोध आहे. आणि खऱ्या अर्थाने फुले शाहू आंबेडकरवादी विचारधारा राबवणारा जे साहित्य असेल ते आहे आंबेडकरवादी साहित्य. आणि त्या साहित्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आम्ही आंबेडकरी साहित्य संमेलन भरवत असतो. त्याचप्रमाणे दुसरं असं की मराठी साहित्य संमेलन जे भरतात त्या ठिकाणी जी प्रतीकं असतात, ज्या प्रतिमा असतात त्या ब्राह्मणवादीच असतात. म्हणजे जेव्हा केव्हा ते सुरुवात करतात मराठी साहित्य संमेलनात त्या ठिकाणी ते प्रतीक म्हणून सरस्वतीचं पूजन करतात, ज्ञानेश्वराची पूजा करतात.
हं.
म्हणजेच काय असतं, सरस्वती किंवा ज्ञानेश्वर ही ब्राह्मणवादी व्यवस्थेचे प्रतीक आणि प्रतिमा आहेत. आपण ती का स्वीकारायची? खऱ्या अर्थाने या देशामध्ये क्रांती केली असेल तथागत बुद्धांनी केली, चार्वाकांनी केली आहे, महात्मा फुले फुलेंनी केली आहे, संत कबीरांनी केली आहे, संत आपले तुकाराम महाराज असतील, संत चोखामेळा असतील, ही आमची अशी एक अशी परंपरा आहे. त्यांचं पूजा व्हायला पाहिजे, त्यांच्या ग्रंथांचं प्रचार प्रसार व्हायला पाहिजे. आजही मराठी साहित्य संमेलनामध्ये तथागत तथागत बुद्ध असो किंवा संत तुकाराम महाराज असो, यांच्या गाथा, यांच्या कविता हे कधीही अभ्यासत नाही, मग त्याच्यावरती चर्चा सुद्धा होत नसते.
सर
म्हणजेच खऱ्या अर्थाने सांगायचं असं की मराठी साहित्य संमेलन आणि फुले आंबेडकर साहित्य संमेलन यामध्ये फरक आहे.
सर जी.
म्हणजे मराठी साहित्य संमेलन ही फक्त पोटभरू लोकांची, ज्यांची पोटं भरली आहे, जे स्वस्थ आहे, ज्यांना व्यवस्थेने सत्ता संपत्ती दिलेली आहे, हे त्यांचं साहित्य आहे. आणि फुले आंबेडकर साहित्य हे जे साहित्य आहे हे सर्व पंच्याण्णव टक्के जो बहुजन समाज आहे, यात एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, मायनॉरिटीज असेल, या सगळ्यांचं जे प्रतिबिंब आहे ते म्हणजे आंबेडकरवादी साहित्य आहे आणि फुले आंबेडकर साहित्य संमेलन आहे.
सर. जी. जी, जी. सर, मला अ, हे जाणून घ्यायचं आहे की हा निश्चित प्रवाह म्हणजे तुम्ही जे फुलेंच्या संदर्भात सांगितलं त्याच्यानंतर बाबासाहेबांचा काळ आणि बाबासाहेबांच्या न त्यानंतरची पहिली फळी यांचा हा साहित्य प्रवास कसा राहिलेला आहे आणि त्याच्या साहित्याची काय वैशिष्ट्य होती?
महात्मा फुले नंतर जे बाबासाहेब येत आहेत, बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व हे सर्वांगीण दिसतंय. राजकीय आहे, सामाजिक आहे, आर्थिक आहे, धार्मिक आहे. म्हणजे ते सर्वांगीण साहित्य होतं. बाबासाहेबांचं आर्थिक साहित्य आहे, the problem of rupee असेल, ऑफ राम अँड कृष्ण असेल, किंवा त्यांचं थॉट्स ऑन पाकिस्तान असेल, हे जे बाबासाहेबांची विचारसरणी ही संपूर्ण क्रांती आहे.
बाबासाहेबांचे ग्रंथ, बाबासाहेबांनी वेळोवेळी घेतलेल्या परिषदा हेच त्यांचं मोठं साहित्य संमेलन होतं. बाबासाहेबांनी अनेक परिषदा घेतल्यात, अनेक संमेलनं घेतली आणि त्यातून जे विचार मांडले तेच म्हणजे त्यांचं मोठं खऱ्या अर्थाने मानवतावादी विचारधारेवर संमेलन होतं असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि त्याचप्रमाणे आपण जर बघितलं बाबासाहेबांनी बाबासाहेबांचं जे व्यक्तिमत्व आपण बघितलं आपण बघितलं असेल की बाबासाहेबांना एवढा वेळ कुठे होता.
जी.
त्या काळात दोन प्रवाह होते. एक तर होता काँग्रेसवादी, ब्राह्मणवादी आणि एकेकाळी म्हणजे एका म्हणजे हे दोन प्रवाह एका ठिकाणी होते. एकीकडे ब्राह्मणवादी साहित्य आणि काँग्रेसवादी लोक, ह्या दोघांनीही बाबासाहेबांना त्या काळामध्ये अडकून ठेवलं होतं अक्षरशः. त्या काळामध्ये बाबासाहेबांनी याच्यामधून बाहेर पडून तमाम बहुजन समाजाला एक नवीन दिशा दिलेली आहे. आणि त्यांनी म्हणजे you should be positive. बाबासाहेबांनी प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्हली घेऊन ते नकारात्मक लढत राहिले नाही. त्यांचा लढा जो होता हा नेहमी पॉझिटिव्ह होता की या मानवाला या ह्या ज्या गुलामीच्या साखळ्या आहेत यातनं मुक्तता करणं हे गरजेचं आहे. त्यासाठी त्यांनी तन मन धन लावून अक्षरशः अठरा अठरा तास बसून त्यांनी साहित्य निर्माण केलंय. आज आपण त्यांच्या साहित्याचं बघितलं तर आज लाखो पेज बाबासाहेबांनी लिहिले. म्हणजे पुस्तकामध्ये असेल, भाषणं असतील, त्यांच्या वेळी त्यांच्या चर्चा असतील, म्हणजे यातून जर बघितलं आपण की बाबासाहेब या समग्र समाजाला पुरून उरले होते. म्हणजे ब्राह्मणीवादी व्यवस्था असेल, काँग्रेसवादी व्यवस्था असेल, मार्क्सवादी व्यवस्था असेल, या सगळ्यांना पुरून बाबासाहेब उरले होते. आणि बाबासाहेब हे खऱ्या अर्थाने आंबेडकर साहित्याचे उद्गाते आहे, निर्माते आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
सर, बाबासाहेबांच्या या एकूणच आंदोलनामध्ये ज्या साहित्यिकांनी महत्वाची भूमिका घेतली ते मग त्यांच्यामध्ये त्यांनी जे काव्य प्रकार किंवा साहित्याचे प्रकार जे होते वेगवेगळे, जसं ज्याला आपण आत्मवृत्त, आत्मचरित्र सुद्धा म्हणतो, कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, याचं जे चलन होतं ते मोठ्या प्रमाणात होतं. याची काय वैशिष्ट्य होती? त्यांचा जो नायक असायचा तो गावखेड्यातला, वस्तीवाड्याचा तो असा नायक जे तेव्हा त्या नायकाचं चरित्र वाचल्यानंतर वाचक हा स्वतःला तिथे उभं करायचा, स्वतःच स्वतःच तो नायक बघायचा.
येस,
तेव्हा हे जे परिवर्तन आहे, एक परिवर्तनाची नांदी ठरते आहे, तो त्याचाही उद्रेक नंतर पुढच्या पिढीने बघितलाय, ते साहित्याच्या माध्यमातून असेल, भाषणाच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या माध्यमातून असेल, तेव्हा याकडे तुम्ही कसं बघताय?
बाबासाहेबांच्या समकालीनतेमध्ये बाबासाहेबांच्या मागे पुढे अण्णाभाऊ साठे एक फार मोठे साहित्यिक होऊन गेले. पण त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या कथा, कादंबऱ्या, फकीरा असेल किंवा चित्र असेल, केवड्याचं कणीस असेल, अशा अनेक कादंबऱ्यांमधून अण्णाभाऊ साठेंनी नायक उभे केलेले आहेत. आणि आपण बघितलं असेल की बाबासाहेबांच्या काळामध्येच अनेक लेखक हे लिहिते झाले होते. वामनदादा कर्डक असेल, भीमराव कर्डक असेल, या सगळ्या साहित्यिकांनी त्यांनी वेगळ्या प्रकारचं साहित्य मांडलं आणि तळागाळातला जो शेतकरी होता, जो कामगार होता, जो शोषित होता, या सगळ्यांनी त्यांनी त्या साहित्यामध्ये स्थान दिलेलं आहे. आपण जर बघितलं की बाबासाहेबांच्या काळामध्ये मराठी साहित्यामधले वि स खांडेकर होते किंवा कुसुमाग्रज होते, कवी कुसुमाग्रज, या दोघी साहित्यिकांनी बाबासाहेबांना त्या काळामध्ये साथ दिली. म्हणजे आपण बघितलं काळाराम मंदिर सत्याग्रहामध्ये स्वतः कुसुमाग्रज म्हणजे विवास शिरवाडकर त्या सत्याग्रहामध्ये सहभागी होते किंवा चौदा तळ्याच्या सत्याग्रहामध्ये वि स खांडेकरांनी जी काही कोर्टामध्ये दाद दिली आहे किंवा ती साक्ष दिली आहे, पण एक लक्षात ठेव, कुसुमाग्रज किंवा वि स खांडेकर या लोकांनी त्या काळामध्ये बा म्हणजे बाबासाहेबांची नोंद नाही घेतली. म्हणजे बाबासाहेबांना साथ दिली असेल पण साहित्यामधून कुठेही त्यांचा उल्लेख केलेला नाही. त्यांनी नायक म्हणून फक्त ब्राह्मणी प्रतीक प्रतिमा तयार केल्या किंवा त्यांना पुढे आणलं. म्हणजे वि स खांडेकरांच्या साहित्यामध्ये बाबासाहेबांचे समकालीन असून सुद्धा त्यांनी नायक म्हणून ब्राह्मणी व्यवस्थेला प्राधान्य दिलेलं दिसत आहे. परंतु तसं अण्णाभाऊ साठे, भीमराव कर्डक असेल, शरदचंद्र मुक्तिबोध असतील, या लेखकांनी मात्र तत्कालीन साहित्यामध्ये बाबासाहेबांची नोंद घेतलेली दिसून येते. म्हणजे अण्णाभाऊ साठेंची कादंबरी आहे फकीरा ही बाबासाहेबांनी त्यांनी अं डिवोट केलेली आहे. म्हणजे आपण जर बघितलं बाबूराव बागुल असेल, त्यांचं अं मी जेव्हा जात चोरली, म्हणजे हे जे सगळं साहित्य आहे, या साहित्यातनं सगळ्या समाजाचं त्यांनी प्रतिबिंब त्या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि या दुःख वेदना जे काही भोगलंय या व्यवस्थेमुळे सगळं त्या ठिकाणी त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते सगळं साहित्य जगाच्या पाठीवर आज पोहोचलेलं आहे.
जे सर, फुले आंबेडकरी साहित्याला एक काही आरोप पण होतात त्यांच्यावर.
आरोप असा होतो की भाषा अशी अशुद्ध असते आणि शिवराळ असते वगैरे वगैरे, किंवा त्यांच्यामध्ये व्याकरणाचाही अभाव जाणवतोय त्यांना, तेव्हा याच्याकडे आपण कसं बघताय?
<laughs> नाही नाही, काय होतंय, ब्राह्मणी भाषा आणि बोली भाषा यात तफावत असते.
<chuckles>
कोणी सांगितलं ब्राह्मणी भाषा श्रेष्ठ असते म्हणून? मी आज बघितलं अहिराणी आहे, वऱ्हाडी आहे, साताऱ्याची भाषा आहे किंवा कोकणी भाषा आहे, या सगळ्या भाषांना स्वतःच ग्रामर आहे, व्याकरण आहे. म्हणजे ब्राह्मणी व्यवस्थेने सांगितलं म्हणून ती भाषा प्रमाण शुद्ध होते असं नाही. आज मराठी भाषेमध्ये विविध प्रवाह जमा होत आहे, येत आहेत. आज बघितलं वऱ्हाडी भाषेतनं इतकी भाषा गोड अवीट असताना आम्ही काय म्हणून ब्राह्मणी भाषा बोलायची? आणि कोणी सांगितलं ते आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत? आमच्या ज्या बोली भाषा आहेत ना याच श्रेष्ठ आहे. मातृभाषा आपण जी म्हणतो ती श्रेष्ठ आहे. आमची मातृभाषा वऱ्हाडी आहे, आमची मातृभाषा कोकणी आहे, आमची मातृभाषा पश्चिम महाराष्ट्रातली आहे, अहिराणी आहे, म्हणजे मालवणी आहे. या भाषा आमच्या भाषा आहेत. आणि जी म्हणतात की अशुद्ध लिहितात, मी तर असं बरंच बघितलंय ऍज अ प्रिन्सिपल म्हणून मी आज बघतोय की बरेच ब्राह्मण अशुद्ध लिहितात, बरेच ब्राह्मण आज अशुद्ध लिहितात. असं काही नाही, त्यांचा रस त्यांचंही चुकतंय असं नाहीये. आम्ही तर आम्हाला शिक्षणाचा वारसा पण नव्हता, तो आम्हाला आता मिळाला आहे वारसा, आणि तो वारसा आम्ही जपतो आहोत. पण असं नाहीये की अशुद्ध आहे, अजिबात नाही. आणि एक दुसरं असं की जे आम्ही भोगलंय, जे आम्ही पाहिलंय, आम्ही तीच लिहिणार आहोत ना. उगीच कल्पनारम्य आम्ही कल्पना करत बसत नाही. खऱ्या अर्थाने आंबेडकर साहित्यामध्ये हाच भाग महत्वाचा आहे. आंबेडकरवादी साहित्य हे वास्तवदर्शी आहे, सत्य आहे, कल्पना रम्य नाही. तर आपण बघितलं की काही मराठीतल्या कादंबऱ्या आहे त्याचा आणि मानवी संबंधाचा काही संबंध नाही. म्हणजे मानवी जीवन आणि त्या कादंबऱ्या यांचा काही संबंध नाही. म्हणजे ते बऱ्याच वेळा ब्राह्मणी साहित्य हे पौराणिक साहित्य असतं.
जी.
म्हणजे तू कुठे देवधर्म असेल, त्यांनी जन्म घेतला कानातनं, नाकातनं, ओठातनं, असं काही शक्य आहे का? विज्ञानाने आज सिद्ध केलं आहे दोन माणसं एकत्र येऊन तिसरं बाळ जन्माला येऊ शकतो, बाळाचा जन्म होतो. परंतु आज मराठी साहित्यामध्ये, ब्राह्मणी साहित्यामध्ये ज्या कथा कादंबऱ्या आहेत ते पौराणिक साहित्य आहे, ते साहित्य वास्तवदर्शी नाही, हे साहित्य सगळं कल्पनारम्य आहे.
जी सर. भालेराव सर.
त्यामुळे आमचं साहित्य जे आहे हे शिवराळ आहे असा जो आरोप होतोय तो अजिबात चुकीचा नाहीये.
सर.
तो असेलही कदाचित, पण आम्ही जे भोगलो, आम्ही जे बघितलं, आम्ही जे अनुभवलं, आम्ही जे जगलो, तेच प्रतिबिंब आम्ही आमच्या साहित्यामध्ये मांडतोय.
जी.
त्यात काहीच वाईट नाही असं माझं मत.
सर.
बोला.
जी जी सर, फुले शाहू आंबेडकरांचे बरेच साहित्यिक हे ब्राह्मणी साहित्यिकांना पोषक अशी भूमिका घेतात किंवा तशी मांडणी पण करतात. मग हे नाकारताय का तुम्ही?
हो, ते तेही सत्य आहे. मला एक सांगायचं आहे की एक एकोणीसशे साठच्या दरम्यान, एकोणीसशे साठ सत्तर दरम्यान मध्ये काही आत्मचरित्र मराठी साहित्यामध्ये आली. काय असतं, ही जी साहित्यिक होते ही ब्राह्मण निर्मित साहित्यिक होते. म्हणजे कसं असतं, प्रकाशनाचा हा एक व्यवसाय आहे आणि एखादी ब्राह्मण प्रकाशकाने एखादी आत्मचरित्र कथा कादंबरी छापली की ती हातोहात लोकांपर्यंत पोहोचते. हा व्यवसायाचा भाग आहे. पण त्या काळामध्ये एकोणीसशे साठ सत्तरच्या काळामध्ये काही आत्मचरित्र किंवा काही कादंबऱ्या या ब्राह्मणी प्रकाशकाने प्रसिद्ध केल्या, त्यातनं त्यांनी अमाप पैसा कमवला आणि सांगितलं हे तुमचे साहित्यिक आहे. खऱ्या अर्थाने ते आपले साहित्यिक कधीही नव्हते. कारण काय असतं, बहुजनामध्ये किंवा S C S T O B C मध्ये थोडं तरी कोणी ब्राह्मणाने शाबासकी दिली की असं वाटतं की आम्ही खूप मोठं काम केलं. त्यामुळे आम्ही अल्पसंतुष्टी आहोत. म्हणजे एखादी पुरस्कार मिळवण्यासाठी आमच्याकडे काही ब्राह्मण ग्रस्त असतात, आम्ही त्याला आपण काय म्हणतो की त्यांचं ब्राह्मणीकरण केलं जातं. असे बरेच साहित्यिक आपल्यामध्ये आहे की ते त्यांचा एक पाय आंबेडकरी साहित्यामध्ये असतो, एक पाय त्यांचा ब्राह्मणी साहित्यामध्ये असतो. हे दोघेही ते ठिकाणी जातात, त्यांना असं वाटतं की आम्ही काहीतरी वेगळं काम करतोय. ते आपली ठाम भूमिका घेत नाही, त्यांची भूमिका ही तळ्यामळ्यामध्ये असते. ते कुठेतरी हापापलेले असतात, कुठेतरी पुरस्कार मिळावा, कुठे सन्मान मिळावा. पण मला एक म्हणायचं आहे की तुम्ही ही साहित्य चळवळ स्वाभिमानाने स्वकष्टाने चालवली पाहिजे असं माझं मत आहे. कुठला पुरस्कार स्वीकारणं, मग पुरस्कार मिळतो म्हणून त्यांची वाहवा करणं हे चुकीचं आहे, हे मला मान्य नाहीये.
जी सर.
आपण आपली चळवळ ही स्वाभिमानी असली पाहिजे असं माझं मत आहे.
सर, सच्चा आंबेडकरी साहित्यिक त्याची काय भूमिका असली पाहिजे? आणि शेवटचा प्रश्न आहे माझा,
बोला सर.
जे जो सच्चा आंबेडकरी साहित्यिक आहे त्याची काय भूमिका असली पाहिजे वर्तमान परिस्थितीमध्ये, त्याचं आकलन आणि त्याच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून समाजाला दिशादर्शक असणं अपेक्षित आहे, पण तसं जाणवत नाही, तुमच्याच याच्यामधून सिद्ध झालेलं आहे. नवसाहित्यिकासाठी काय संदेश असेल आणि तो या गोष्टीचा बळी पडू नये म्हणून त्याने काय भूमिका घ्यावी? आणि आताचे चांगले साहित्यिक आहेत ते घेतातच, प्रश्नच नाही आहे. नवसाहित्यिकांसाठी, कारण येणारा हा साहित्यिक असेल तो अपेक्षित आहे की तो समाजाला दिशा देईल, त्याच्या लिहिण्याच्या, त्याच्या एकूणच मांडणीच्या, त्याच्या समजलेल्या त्याला साहित्य क्षेत्राच्या सौंदर्यशास्त्राचा तो समाजाला कसा उपयोग करता येईल आणि त्याने काय भूमिका घ्यावी, थोडक्यात. आणि शेवटचा प्रश्न.
तुम्ही जे सांगितलं की आता नवोदित जे कवी आहे, लेखक आहे, त्यांनी काय भूमिका घेतली पाहिजे. मी या सगळ्या साहित्यिकांना सांगू इच्छितो की कुठले पुरस्कार, मान सन्मान, यश, अपयश या पलीकडे जाऊन काम केलं पाहिजे. कोणती आपली स्तुती केली पाहिजे. हे हे क्षणभंगूर आहे. तर मी साहित्यिकांना एकच सांगतो की तुम्ही खूप अभ्यास करा, खूप अभ्यास करा. आपल्याकडे प्रचंड असं साहित्य आहे, रिसर्च करा, संशोधन करा. की आज डी डी कोसंबी सारखा माणूस असेल, राहुल सांकृत्यायन असेल, असे अनेक लेखकांचे पुस्तक आपण वाचली पाहिजे, बाबासाहेबांचे पुस्तकं वाचली पाहिजे आणि निस्वार्थपणे हे काम केलं पाहिजे, तर आपल्याला यश मिळू शकतं. जर तुम्ही लहान लहान गोष्टीसाठी जर तुम्ही म्हटलं की मला पुरस्कार मिळत नाही, निराश होतात, हे हा खरा साहित्यिक नाही. तो खरा साहित्यिक आहे की जो कुठलेही मान पान याची पर्वा न करता, कुठला सन्मान पुरस्कार याची पर्वा न करता, कुठली अपेक्षा न करता सातत्याने नवीन नवीन काहीतरी लिहितो आहे, या जगाकडे जे प्रश्न आहे तो मांडतो आहे. त्याचप्रमाणे ज्या समाजाचं दुःख आहे एस सी एस टी ओबीसीचं, या बहुजनांचं, ते सातत्याने मांडलं पाहिजे. आज आपण म्हणतो आहे की जग खूप पुढे चाललंय, किंवा जग खूप सुखाचे आहे चाललंय, किंवा आज सोशल मीडिया आहे, असं आहे तसं म्हणतोय, पण अजूनही ग्रामीण भागामध्ये, अजूनही ग्रामीण व्यवस्थेमध्ये किंवा खेड्यापाड्यामध्ये आपल्या बहुजनांची स्थिती खूप वाईट आहे. तर त्या सगळ्या गोरगरिबांचं, वंचितांचं, शेतकऱ्यांचे, कामगारांचे प्रश्न या साहित्यामध्ये यायला पाहिजे, आपण ते मांडले पाहिजे आणि त्या खऱ्या अर्थाने ते साहित्य होईल. आणि ह्या ज्या समस्या आहेत गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, भटके विमुक्तांच्या, आदिवासींच्या, या प्रश्न, हे जे प्रश्न आहेत ना, हे वास्तुदर्शी आहे का आहे दिसतंय समोर, हे प्रश्न तिथे मांडता यायला पाहिजे.
जी
आजही ग्रामीण भागामध्ये शिक्षण नाही, त्यांना व्यवस्थित त्यांना शिक्षणाच्या सुविधा मिळत नाही, शाळेमध्ये शिक्षक एकच असतो, त्यांना व्यवस्थित शिक्षण मिळत नाही, ते असे प्रश्न तिथे मांडता यायला पाहिजे. आजही बऱ्याच लोकांना रोजगार नाही, रोजगारासाठी ते कमीत कमी दहा हजार लोक पायी जात आहेत. आजही आमच्या मुंबईसारख्या शहरामध्ये लोक जी आहेत पायी पायी सकाळी जातात कामावरती, संध्याकाळी घरी येतात. म्हणजे या समस्या मांडता यायला पाहिजे ना. म्हणजे आपला जो रोजगाराचा प्रश्न आहे तो त्या साहित्य साहित्यामध्ये यायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि कुठलाही स्वार्थ न ठेवता आपण सतत लिहायला पाहिजे असं मला वाटतंय. ही माझी भूमिका आहे.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आला. एम एन टीच्या वतीने आपले आणि प्रेक्षकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतोय.
धन्यवाद.
मित्रांनो, परत उद्या भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत विश्रांती. धन्यवाद.
धन्यवाद.